मिस्टर इंडियनची चौकशी झालीच पाहिजे. मिस्टर इंडिया जादूगर चौकशी झालीच पाहिजे.
जादूगर मिस्टर इंडिया इंजिनियरची चौकशी.
जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. अ, सगळ्यात पहिलं मोठे थोर पुरुष आणि महिलांना माझा सगळ्यात पहिला नमस्कार. आणि मी सांगत आहे की इथं महानगरपालिकेमध्ये जे डिप्लोमा प्राप्त करण्यासाठी जे अ, इथं आहेत आता आणि नोकरी करत आहेत आता, कोणी क्लर्क आहे, कोणी अधिकारी आहे, कोणी शिपाई आहेत, तर त्यांचे डिप्लोमा त्यांनी डिप्लोमा प्राप्त केलेला आहे आणि ते तिकडून सोलापूर, कोल्हापूर, कुठं औरंगाबाद तिकडून डिप्लोमा प्राप्त करून ते इकडं वेतन आणि भत्ते घेत आहे. तर एका दिवसामध्ये सोलापूर, कोल्हापूरवरनं ते डिप्लोमा प्राप्त करून इकडं वेतन भत्ते कसे घेत आहे याचा आम्हाला खुलासा हवा आहे आणि ह्याच्याबद्दल आम्हाला माहिती हवी. आम्ही वारंवार आम्ही तक्रारी करतोय, आम्ही त्यांना सांगतोय की आम्ही त्यांना पाठवतोय, त्यांना देतोय, आम्ही सांगतोय की आम्ही सगळे त्यांना डिप्लोमाच्या बद्दल त्यांना माहिती देतोय, तर ते आमचं काही ऐकत नाहीये. महानगरपालिकेची ही फसवणूक होत आहे. आम्ही यांना वारंवार सांगत आहे की हे डिप्लोमे खोटे आहेत. जर त्यांचे डिप्लोमे खोटे नाही तर त्यांचे नोकऱ्या खोट्या आहेत. मग ते ते नोकऱ्या करत आहे तिकडं आणि डिप डिप्लोमा तिकडून प्राप्त करत आहे आणि इकडून वेतन भत्ते कसे घेत आहे याचा आम्हाला खुलासा हवा आहे. आम्ही त्यांना पत्र देतोय, त्यांना वारंवार कळवत आहे, याचा आम्हाला माहिती पाहिजे. बस आमचं हेच आहे. आम्ही करदाते आहेत. आणि मी पूजा पवार.
मी मुन्ना अशोक पवार, मी सामान्य नागरिक करदाता. आता आपण पाहतोय सगळीकडे महानगरपालिकेचं काम, कामाची प्रक्रिया कशी आहे, सगळीकडे विविध प्रकारे त्यांची कामं चालू असतात. त्यातलाच एक प्रकार आपण इथं बघतोय. महानगरपालिकेमध्ये आता बोगस प्रमोशन प्रक्रिया राबवली जात आहे. बोगस प्रक्रियेच्या माध्यमातून ज्या लोकांनी pune महानगरपालिकेमध्ये आमचा कर रूपी असलेला पैसा पैशाचा अपहार केला आहे त्यांना ते बक्षीस म्हणून प्रमोशन देत आहे. हे अत्यंत हे अत्यंत आम्हाला वाईट वाटलं या गोष्टीचं, म्हणून आम्हाला रस्त्यावरती यावं लागलं. आम्ही वरती निवेदन दिले, पण आमच्या निवेदनाला अर्ज दिले, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यांनी आम्हाला कुठलीही माहिती लेखी दिली नाही. उलटं आम्हाला कुठलंच त्यांनी आम्हाला हे दिलेलं नाही, कशाच प्रकारे त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, समजवलं नाही. मग आता आम्ही सांगायचं तर कुणाला सांगायचं? पण आता नागरिक म्हणून नागरिक म्हणून pune महानगरपालिकेला पालिकेमध्ये असणारा पैसा आमचाच आहे, आम्ही कर देतोय, म्हणून आम्हाला आता त्यासाठी आम्ही म्हणलं की जे आहे ज्यांनी कर रुपये अपार आमच्या आमच्या पैशाचा ज्यांनी अपहार केलेला आहे त्यांच्यावर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. T V ten T V टेननी आमची दखल घेतली आहे, आमचा आवाज पोहोचवण्या नाही तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी हे आम्हाला मदत करतात, त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो मी.
टी व्ही टेनला आम्ही मनापासून धन्यवाद करतो. त्यांनी आमचा आवाज पोहोचवला आहे तिथपर्यंत. आमच्यासाठी धावपळत येऊन त्यांनी आमच्यासाठी एवढं काही केलेलं आहे, त्यांना मनापासून धन्यवाद.
जादूगर मिस्टर इंडिया इंजिनियर यांची चौकशी, जादूगर मिस्टर इंडिया इंजिनियर यांची चौकशी, जादूगर मिस्टर इंडिया
मिस्टर इंडिया इंजिनियरची चौकशी झालीच पाहिजे. जादूगर मिस्टर इंडिया इंजिनियरची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे,
जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. जादूगर मिस्टर इंडिया.
जादूगर मिस्टर इंडियाची चौकशी.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.